श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? तर तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदाचा जाओ आणि तुमचा आज पुन्हा एकदा माझ्या या चॅनलवर हार्दिक स्वागत करते. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेले बेल आयकॉनवर प्रेस करा. म्हणजेच काय होईल तर मी अपलोड केलेले सगळे व्हिडिओ पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर गावाला आलो, त्याच्यानंतर खूप मजा केली, पण माहेरी गेली पहिल्यांदा, आठ दिवस तिकडे राहिली, त्याच्यानंतर इथे आली आणि दररोजच्या दररोज मला व्हिडिओज टाकायला भेटले नाहीत. महत्त्वाचं म्हणजे का भेटले नाहीत तर इथल्या नेटवर्क प्रॉब्लेममुळे. त्याचबरोबर इथे माहेरी गेली तर तिथे नेटवर्क इश्यू होता, तिथे माझं कार्ड चालत नव्हतं. सासरी आलं तर कार्ड चालू झालं पण नेट पुरत नव्हतं ब्लॉग मोठे असल्यामुळे. त्याच्यामुळे हा सगळा इश्यू झाल्यामुळे मला ब्लॉग डेलीच्या डेली टाकता आले नाहीत. तर आता एवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये एन्जॉयमेंट खूप केलं आणि डेलीचे ब्लॉग टाकायचे होते ते राहून गेलं, कारण होतच नव्हतं व्यवस्थित मॅनेज, त्याच्यामुळे डेलीचे नाही टाकले. पण जितके महत्त्वाचे वाटले ते सगळे मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. तर एवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये आता निरोप घेण्याची वेळ आलेली आहे आणि आता आपण मुंबईला इथून निघणार आहोत आज. सगळी आता पॅकिंग वगैरे सगळी झाली आहे, पण त्याच्या अगोदर आम्ही आता म्हसवडला चाललो आहे. आणि म्हसवडला का चाललो आहे ते आता तुम्हाला व्लॉग पूर्ण बघितल्यानंतर नक्कीच करेल कळेल. तर चला आता म्हसवडला चाललो आहे. आता दुपारचे वाजलेले आहेत, दोन अडीच वाजलेत आणि संध्याकाळी काय सहाची गाडी असते, ती पण म्हसवडलाच असते. पण आता आम्ही पहिल्यांदा म्हसवडला जाणार, पुन्हा तिथून येणार आणि मग नंतर सगळं पॅकिंग केलेलं आहे. मग नंतर हे सगळं मुलांना वगैरे घेऊन, म्हणजे चिनू माऊलीला घेऊन मी पुन्हा म्हसवडला जाणार, असं करणार आहे. तर चला आता म्हसवडला का चाललोय बघा आता. चला च्या दुकानात आलेलो, पैंजण आणि जोडवी घेतली आहेत आम्ही, म्हणून आम्ही म्हसवडला आलेलो. दादांचं असं म्हणणं होतं की मुंबईची तू जो जी जोडवी घेतलीस ती काय बरोबर नाही आहेत, काळी दिसतात, त्याच्यापेक्षा आपण नवीन करूयात, म्हणून मग आम्ही इथे येऊन जोडवी केली. चला आता घरी जाऊया. ह्याच्यामध्ये चेक केली तर ती पूर्ण काळी पडली जोडवी, ती नव्हतीच बरोबर, ती त्यांनी बनवून दिली तिथे, म्हणून वेळ लागला.
हां, बनवून लगेच दिली.
हो, एक तास बसायला सांगितलं की त्यांनी.
हम्म. आणि ते पहिल्या पट्ट्याचं किती झालं ते?
पहिल्या पट्ट्याचं पहिल्या पट्ट्या आहे ना ह्याच्यापेक्षा जास्त जाड होत्या. आजी कुठे?
झालं.
आजी हो का जोडवी केली? हम्म, जोडवी पट्ट्या.
त्याचं काय झालं त्याला चार रुपये वर टाकला त्याला.
हा बारकी आपली ना,
त्या मोठ्या होत्या
ती मोठ्या होत्या, ती जास्त ग्रॅम भरल्या ही,
काळ्या. चांदी महाग आहे, सोनं महाग आहे आता.
पण ही प्युअर आहे ना, मुंबईपेक्षा ही प्युअर आहे.
हम्म, इथलं सोनं चांदी उलट प्युअर असतं.
जायला सगळं रेडी झालंय आणि इतका वारा सुटलाय बोलायला नको. घरात पूर्ण लाईट गेली आहे आणि बाहेर आल्यानंतर इतकं छान वाटतं ना. आतमध्ये किती गरम होते, खूप गरम होते. बाहेर आल्यानंतर खूप वारं लागतंय आणि जरा बरं वाटतंय. असं वाटतंय आता पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि आता पाऊस पडू शकतो. तोपर्यंत आता आम्ही पोचतोय की नाही काय माहिती म्हसवडला, नाहीतर मग पावसात भिजायला लागेल. आणि अंश बघा, मी अशी उभी राहून व्हिडिओ काढते तर तो असं मागून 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 काकी काय करते असं त्याला वाटतंय, म्हणून तो माझ्या मागून मागून फिरतोय. आता माऊलीचे कपडे वगैरे सगळे चेंज केले, आता तोंड वगैरे धुवायचं आहे. चला काहीतरी खायला देते आणि मग आम्ही निघणार आहोत. माऊ थांब बरं, त्यांना खाली तरी येऊ दे.
बाय.
मिताशी मिताशी कोण मिताशी बोलत नाही तिला. ओवीचं पहिलं नाव मिताशी आहे खरं तर, मृतांशी, पण आम्ही ते चेंज केलं आणि ओवी ठेवलंय. पण आजीच फक्त ओवीला मिताशी म्हणतात, मृतांशी पण ते त्यांना येत नाही तर मिताशी म्हणतात.
चार्जेस नाही.
हा पणजी आहेत पणजी.
पणजी पणजी.
हम्म. अंश पण बघा, अंश पण
चांगलं राहा बरं का पिल्ला, व्हायला दमवू नका लय हा. रस्त्यावर जायचं नाही माऊली हा, रोडला ये दमवायचं नाही अजिबात.
ऐक आता जरा, नाहीतर ऐकेलच ती.
चांगलं राहायचा, अभ्यास करायचा. परत शाळा सुरू झाली का
अजून कोण कोण?
काय
आता काकी येईल मग काकींच्या पाया पडा.
काकींच्या.
बरं का माऊली?
काकीच्या पाया नाही पडायचं. हम्म. आजी
हो.
काय देते, राहावा व्यवस्थित. हा आम्ही हाय, आम्ही हाय व्यवस्थित.
तुम्ही राहा चांगलं, चांगलं राहा तुम्ही राहा.
हो हो आम्ही हाय चांगले, तुम्ही काय काळजी करू नका, तुम्ही आपलं व्यवस्थित राहावा. गोळ्या ठेवल्या त्या गोळ्या खात जावा निकिताकडनं घेऊन. माऊली गेला कुठं.
ए.
सगळी तयारी झालेली आहे. आता वाजले सात वाजायला आले, साधारणतः साडेसात पावणे आठ पर्यंत गाडी येणार आहे. हो आता निघणारच आहोत, पण दादा आणि ते अजून आले नाही आहेत. तिकडे त्या गायींना वगैरे ते खायला वगैरे टाकायला गेलेत, कारण मग यायला लेट होईल त्याच्यामुळे.
चला आता निघायची सगळी तयारी झाली आहे. आता कसं तरी वाटतंय खरं तर, इतक्या दिवसा दिवस इथे राहिल्यानंतर रिटर्न जाई म्हणजे रिटर्न दरवेळेस जाताना खूप कसं तरी वाटतं. चला, आणि महत्त्वाचं म्हणजे इथल्यांना खूप वाईट वाटतं, कारण जेव्हा आम्ही येतो तेव्हा अगदी सगळं घर भरलेलं वाटतं आणि जेव्हा आपण म्हणजे आम्ही जातो तेव्हा अगदी आजी
काय आता पोरं तिथे मग पळायचे कुठं होतं कुठे.
आजी म्हणतायत की मुलं वगैरे होती त्याच्यामुळे सगळे नुसता आवाज यायचा आणि असं वाटायचं खूप छान. त्याच्यानंतर मुलं वगैरे इकडनं तिकडनं पळायची, त्रास द्यायची, पण ते बरं वाटायचं. पण आता आता कसं तरी वाटतंय असं. पण आजी जायला तर लागणार ना, जायला तर लागणारच की पण.
हा होय, जायला गेलं मग काय करते, काय करणार?
हा हा पडलं होतं आता, पड असू द्या आता.
अरे असंच पडते तिला.
पप्पी द्या बाळा.
आता कवा येणार, कवा येणार आता? हा कधी तिथं करमत होतं का? गुडीतून दोघीच भांडण लागलं का?
<laughs> गुड्डीने दोघांनी आज दिवस गाजवला.
जाता जाता दात हलवते का काय? हो म्हणजे पडायला लागला आता,
<laughs> अहो हलणारच की आता,
पडतच की.
पण हलवू नको ग मुद्दाम.
मग बाहेर आलाय आता, हलतोय लाटला.
किती वर्ष लागले तुला ना
<laughs> आता आठवं लागेल तिला जुलै मध्ये.
दात पडून
आता दोन दात पडले तिचे, आले पण
हम्म, पडून आला आता.
अरे पण आता हे पडणार आहे.
दुसरे येणार. हम्म.
चांगलं चांगलं येणार आता, होताड नाही बी, काय चांगलं येणार.
जीभ लावायची नाही मग चांगले येतात.
हा नाहीतर हो का असे अं, केलं माझ्या दातावर, माझं दात कसं फताड.
अंश.
कुणाला उलट बोलायचं नाही बरं का, बोलायचं नाही
तुला काय विचारलं? नको नको अंश, नको बाळा अंश.
घरात आहे, घरात आहे, ए घरात आहे.
अंशचं कसं पॅकिंग खोलायचं चाललंय, खाऊ खा पॅकिंग खोलायचं. अंश नको बा.
कुणालाच बोलायचं नाही उलट, आणि चांगलं राहायचं, कुणाच्या नादाला लागायचं नाही बरं का. हा अभ्यास करायचा.
ऐक ना, तुला दादा म्हणत होते इथे राहतेस का म्हणून, तुला कसं वाटलं गावाला राहून असं दादा विचारतात.
हं?
तुला करमलं का?
करमलं का नाही? करमलं ना?
मग राहते का इथं? शाळा सुरू होत तर
नाही माझं शाळा आहे पुढे.
सकाळी काय म्हणली माहितीये का दादा, तुझं तर कुठे डोकं चालतं काय माहिती, मला तिकडं कशाला ऍडमिशन घेतलं, इथं ऍडमिशन घ्यायचं होतंच ना.
हां
<laughs> इथे गेली असती ना मी शाळेत.
तोंडात ना.
मी म्हंटल शाळेत तर जायची काय गरज आहे, शाळाच नको आपल्याला, तशीच राहायचंच.
चा आल्यापासून चांगली झाली.
नाही नाही ती असं म्हणजे ती आता ना स्वतःची काळजी स्वतः म्हणजे दिलं की खायचं आहे ना तिचं, त्याच्यामुळे ती जास्त वटवट नाही करत.
हां
पण माऊलीचा प्रॉब्लेम आहे. आणि इथलं दूध वगैरे इथलं दूध चांगलं आहे.
आता कशात काय दूध आहे
चला उठा आता.
चला आता जायचा फोन.
नाश्त्याचं दूध.
काढून
गा-
निघेल भाऊ, ये पाया पडा, चल पाया पडा,
मागे ये ना, मागे ये. चिन- चिनू दादांच्या पाय पडली पडली.
माऊली पाहिजे की मला.
ये लवकर पाया पडा, ये लवकर.
माऊली पा दे बाळा आईला.
ए इकडे बाळा, जातो का?
ए माऊ माऊ, ए माऊली पाया पड, आई आईला पाय हे दे, पा दे.
मी पाया पडला.
पंचीच्या पडल्या का पंचीच्या?
पडलं पण पा दे नाही. हा पडला पडला, पा दे ना बाळा, पा दे.
माझा पडलं बाबा. माझ्या पाया पडलं.
अंश अंश तू तू
हा.
ए अंश मला पप्पी दे.
कधी येणार बाळा?
अरे शान्या, अरे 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 मी तुला मी तुला खाऊ देते ते.
बॅग आहे,
अरे मी चालले, मी चालले, अरे मी चालले.
बॅग आहे.
ए
अरे काकी चालली, भूर चालली, भूर चालली.
हे बघ, पैसे धर, पैसे.
आया
हा पप्पी दे आता, पप्पी दे ना, पैशावर तरी.
पप्पी किती आहे?
अरे पप्पी दे, पप्पी दे. मगाशी त्याला ओरडले ना मी, दूध पित नव्हता. मी चालले अंश, मला एक पप्पी दे, पप्पी दे, दे ना पप्पी दे. कधी दिलीस काळ्या? मगाशी त्याला मी फटकं दिलं होतं, फटकं म्हणजे फटकं नाही दिलं, ओरडली फक्त, दूधच पित नव्हता म्हणून ती ना झालं. आता मला अर्ध सामान म्हसवडला ठेवून आलोय आणि ह्याच्यापैकी दोन तीन बॅगा तर मी दोन तीन बॅगा तर मी ओवीच्या बाबांजवळच दिल्या. तर तो ओवीचे बाबा माझ्या अगोदर गेले, तो सगळा व्हिडिओ मी नाही काढला कारण अगोदरचेच व्हिडिओ गेले नव्हते म्हणून. तर हे एवढं सामान उरलंय, आता हे सगळं सामान घेऊन, म्हणजे सामान जितकं जितकं कमी करेल तितकं सामान वाढतंय. चला
पाणी द्या त्याला आई.
वर्षावर
त्या गाडीत चावी कुठं?
हा
चावी ती.
बस, ए पुढं बस, माझ्याकडे सामान आहे. अरे
याला आहे का एवढा?
आई हे माझ्या हातात द्या.
तुम्ही कोण जायचं?
चल चल, झालं नाही, त्याला वडा.
पडून पोरांना लक्ष ठेवा काय.
चला आजी.
हा चांगलं राहा, पुन्हा लक्ष ठेवू.
<laughs>
जरा या करा.
हो चला बाय.
हो, दमान जाऊ द्या काय.
तर आज घरी पोचलेलो आहोत आम्ही आणि गावावरून पार्सल आलेलं आहे. पार्सल म्हणजे घेऊन आले आहे मी. हे स्वातीच्या स्वातीचं माहेर आणि माझं सासर एकच आहे. तर तिच्या घरातल्यांनी म्हणजे तिच्या माहेराहून स्वातीसाठी खाऊ आलेला आहे. मस्तपैकी म्हशीच्या दुधाचं मस्तपैकी दही लावून दिलेलं आहे. आणि हे बघा किती घट्ट दही लागलंय.
दाखव नाही बघ, ते बघ ना किती घट्ट लागलं, एकदम फ्रेश. असं आपल्याला इथे काय भेटणार नाही. तर हे आहे ना, ह्याच्यातलं मी स्वातीला दिलेलं असलं तरी पण स्वातीला एकटीला इथे भेटणार नाही, आम्ही पण तिथे आहोतच. तर स्वाती आली आता न्यायला वगैरे आणि आम्हाला भेटायला आलेली. आता ह्याच्यातलं मी हाफ घेते काढून, म्हणजे हाफ नाही थोडंसं, कारण इतकी गरमी आहे मुंबईला, इतकी गरमी आहे. सकाळी उतरल्यापासून असं वाटत होतं की पाण्यातून उतर, म्हणजे पाण्यात जे बसावं, थंड पाण्यात, थंड पाण्याने आंघोळ केली. आतापर्यंत चिनू माऊलीने दोन वेळा आंघोळ केली आहे. तसं पाण्यात गेल्यानंतर असं वाटतच नाही की बाहेर यावं. आणि त्याच्यामुळे आता ह्या दह्याचा ना मस्तपैकी ताक करून प्यायला खरंच खूप छान वाटेल. बरं झालं, thank you. आपण स्वातीच्या घरच्यांना thank you म्हटलं पाहिजे. चला मग आजचा व्लॉग आता इथेच संपूया आणि भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.